पाच महिन्यापासून थकलेली निराधार अपंगाची पगार तात्काळ पदरात द्या, बहुजन विकास अभियान. उदगीर उदगीर तालुक्यातील निराधार अपंग विधवा परित्यक्त्या महिलांची पगार गेल्या पाच महिन्यापासून शासन दिले नसल्याने आज विधवा परित्यक्त्या निराधार अपंग लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. बऱ्याच निराधार अपंग विधवा परित्यक्त्या महिलांना त्यांचे औषध घेण्यासाठी पैसे नसल्याने हालअकीचे जीवन जगावे लागत आहे. होणारा त्रास लक्षात घेऊन तात्काळ शासनाने गेल्या पाच महिन्यापासून थकलेली पगार तात्काळ देऊन होणारे हाल अपेष्टा कमी करण्याची विनंती बहुजन विकास अभियानाने निवेदनाद्वारे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे केलेली आहे. या निवेदनावर संजय कुमार मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, रामू राठोड, आकाश पाटील, शेख सरोवर, गंगाधर शेवाळे, संजय डोंगापुरे, श्रीनिवास केंद्रे, तुकाराम गायकवाड, मल्लिकार्जुन कलबुर्गी, शेख अतिक, गोविंद वाघमारे, राजकुमार कारभारी, अमोल सूर्यवंशी, जीवन मैत्री यांनी केली आहे.
निराधाराला न्याय मिळाला निराधाराला न्याय, निराधाराची रक्कम, निराधारावर अन्याय कमी निराधारावर अन्याय कमी.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या चार महिन्यापासून निराधार अपंगांची जी निधी शासन देते, जे मदत करते, ती मदत आज बंद झालेली आहे. अगोदर तुटपुंजी मदत ह्या निराधार लोकांना मिळते आणि ती देखील वेळेवर मिळत नसल्यामुळे निराधार लोक आज परेशान आहेत. अनेक जण बँकेच्या चक्रा मारतायत, अनेकांना गोळ्या औषध नाहीये. महिन्याला हजार पाचशे मिळतं जे गोळ्या औषध होतं त्यांना गोळ्या औषध सुद्धा करण्याची आज ताकद त्याच्यामध्ये राहील नाही. म्हणून अशा निराधार लोकांना, अपंग लोकांना तात्काळ सरकारने जी मदत आहे ती मदत चार महिन्यापासूनची एक एका एका ह्याच्यामध्ये देण्यात यावी अशी मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आज निवडणुकीचा टाइम आहे, लाखो रुपये खर्च होणार आहेत, मात्र आज निराधार अपंग आज कवडीला मोतात आहेत. यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज गरीब गरीबच राहत आहे, श्रीमंत श्रीमंत जात आहे. ही दरी आज संबंध भारतामध्ये निर्माण झाली आहे. म्हणून आमची मागणी आहे, गोरगरिबाला न्याय तुम्ही द्यावा ही विनंती आहे. माननीय जिल्हा तहसीलदार साहेबांनी, उपजिल्हाधिकारी साहेब केली आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितलंय बहुजन विकास अभियानच्या मागणीकडे मी लक्ष देणार. येत्या सोमवारपर्यंत न्याय देण्याचं आज आश्वासन आम्हाला मान्य तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. तहसीलदार चांगल्या प्रकारे काम करतायत. ते नव्याने आले असले तरी सर्वसामान्याच्या व्यथा त्यांना माहीत आहेत. तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब हे गरिबीतून वर आलेले आहेत, त्यांना सर्वसामान्याच्या व्यथा माहीत आहेत. आणि आमच्या वतीनं आता आम्ही कळवले आहेत, येत्या सोमवारपर्यंत न्याय देण्याचं आश्वासन आम्हाला दिलं आहे. माझी मागणी आहे, येत्या सोमवारपर्यंत यांना पैसे दिले जावे. तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही पैसे बँकेत पडतात, मात्र बँक एक एक महिना पैसे वापरून घेऊन या लोकांना पैसे देतात, ह्याच्यावर सुद्धा बंधन तुम्ही घालावं अशी विनंती मान्य तहसीलदाराला केली आहे. आमच्या मागणीकडे विचार व्हावा, विनंती आमची आहे. कारण निवडणूक असल्यामुळे बहुजन विकास अभियान बिगर राजकीय संघटना आहे. आम्ही आंदोलन करत नसलो तरी आम्ही रास्त मागणी घेऊन सातत्याने पाठपुरावा करण्यास सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान, जय सेवालाल महाराज की जय.